नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर विदेशात फिरायला जायचं असेल तर त्यासाठी पासपोर्ट काढावं लागतं. पासपोर्ट काढण्यासाठी काय काय कागदपत्र लागतं हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. पहिली कागदपत्र आहे, पहिलं जे डॉक्युमेंट आहे ते आहे आधार कार्ड. आधार कार्ड हे पत्त्याच्या पुराव्यासाठी ॲड्रेस प्रूफ म्हणून घेतलं जातं. दुसरं कागदपत्र आहे पॅन कार्ड. पॅन कार्ड हे ID प्रूफसाठी घेतलं जातं. तिसरं डॉक्युमेंट आहे तुमचं जन्माचा दाखला. जन्माचा दाखला नसेल तर तुमचं 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर चौथं डॉक्युमेंट, जर तुम्ही मॅरिड असाल, विवाहित असाल तर तुमच्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. ही चार डॉक्युमेंट जर असतील तुमच्याकडे तर तुमचं पासपोर्ट सहज निघतं. एजंटची काहीच गरज भासत नाही. फक्त गुगलमध्ये जाऊन पासपोर्ट अप्लाय या लॉग इन या वेबसाईटला जायचं. त्याच्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इझिली येतं. याबरोबरच तुम्हाला काही माहिती तुमच्यासोबत राहू द्या. माहिती तुमच्यासोबत राहू द्या. एक, तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, त्यानंतर तुमच्या आईचं नाव, तुमच्या बायकोचं नाव, तुमचा पत्ता आणि सगळे डॉक्युमेंट डिजी स्कॅनरमध्ये अपलोड करून ठेवा. डिजी स्कॅनर सगळे डॉक्युमेंट पासपोर्ट वेबसाईटबरोबर लिंक आहेत, यामुळे पासपोर्ट काढण्यात मदत होते. दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्ही तत्काल जर पासपोर्ट काढत असाल तर त्यासाठी तुम्हाला 3500 रुपये इतकी फी आहे. यासाठी फक्त अपॉइंटमेंट तुम्हाला लवकर मिळते. बाकी सगळं नॉर्मल पासपोर्टसारखं सेम आहे. नॉर्मल पासपोर्ट तुम्हाला 1500 रुपयात काढून मिळतो. यामध्ये फक्त तुम्हाला अपॉइंटमेंट जी आहे ती 1.5 महिना किंवा एक महिना इतकी उशिरा मिळते. बाकीची गोष्टी फक्त पोलीस व्हेरिफिकेशन जे आहे तत्काळ पासपोर्टमध्ये नंतर केलं जातं पासपोर्ट आल्यानंतर. परंतु फ्रेश पासपोर्ट किंवा नॉर्मल पासपोर्ट जर तुम्ही अप्लाय केलं असेल त्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पासपोर्ट तुमच्या पत्त्यावर पाठवलं जातं. जर तुम्हाला घाई नाही आहे, लवकर तुम्हाला विदेशात जायचं नाही आहे, खूप उशिरा उशिरा जायचं आहे, 6 महिने वर्षभर त्यानंतर, तर तुम्ही तत्कालच्या ऐवजी नॉर्मल पासपोर्ट जे आहे ते सिलेक्ट करू शकता आणि पैसे वाचू शकता. तत्काल पासपोर्ट ज्याला अर्जंट लगेच तात्काळ जायचं आहे त्यासाठी तत्काळ पासपोर्ट हे फायदेशीर आहे. त्यासाठी थोडेसे फीज थोडी जास्त द्यावी लागते. मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.